महायुतीच्या मंत्र्यांना आता दालनांचं वाटप झालंय. मंत्र्यांना पदभार स्वीकारण्याचा मार्ग आता मोकळा झाला. मंगल प्रभात लोढा, Pankaja Munde, Gulabrao Patil, अतुल सावेंचं मुख्य इमारतीत दालन आहे. तर शंभूराज देसाई, नितेश राणे, आशिष शेलारांना सुद्धा मुख्य इमारतीत दालन मिळाले. तर चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, हसन मुश्रीफ, गिरीश महाजन, भरत गोगावले यांची दालनं विस्तारित इमारतीत आहेत. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, महायुतीच्या मंत्र्यांना दालनांचं वाटप झालंय, त्यामुळे आता पदभार स्वीकारण्याचा मार्ग एक प्रकारे मोकळा झाला.
4 ते 5 दिवस उलटले होते खरं तर. त्यानंतर दालनांचं वाटप कधी होईल आणि बंगल्यांचं वाटप कधी होईल, जेणेकरून मंत्री आपला पदभार स्वीकारून कामाला लागतील अशी एक चर्चा सुरू होती. त्यामध्ये आता सरकारकडून एक आदेश काढण्यात आला आहे. त्यामध्ये नव्या मंत्र्यांना नेमकं कुठं स्थान दिलं जाणार याबाबतची माहिती आहे. जसं तू सांगितलंस की मंगल प्रभात लोढा असतील, Pankaja Munde असतील किंवा इतर महत्वाचे जे मंत्री आहेत त्यांना मुख्य इमारतीत, तर इतर मंत्री जे बावनकुळे असतील, राधाकृष्ण विखे, हसन मुश्रीफ यांना जे विस्तारित इमारत ॲलेक्स ज्याला म्हणतात त्या अनेक्स इमारतीमध्ये त्यांना ते स्थान देण्यात आलंय. या सगळ्या संदर्भामध्ये दुसरा जर आपण मुद्दा पाहिला तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा मग एकनाथ शिंदे असतील यांना देखील 6व्या मजल्यावरती मंत्रालयाच्या मुख्य इमारतीमध्ये स्थान देण्यात आले. यांची दालनं देखील मुख्यमंत्र्यांच्या सोबत 6व्या मजल्यावरती असणार आहेत. त्यामुळे जर आपण पाहिलं तर यामध्ये एक अपवाद असा आहे की काही मंत्री, राज्यमंत्री दर्जाचे जे काही मंत्री आहेत त्यांच्यापैकी 3 मंत्र्यांची दालनं ही विधान भवनामध्ये तात्पुरत्या स्वरूपात त्यांची व्यवस्था करण्यात आली. यामध्ये योगेश कदम, इंद्रनील नाईक आणि मेघना बोर्डीकर यांचा समावेश आहे. त्यांना कुठेतरी दालनं देण्यामध्ये शासनाकडे अनुपलब्धता असल्यामुळे त्यांची दालनं ही विधान भवनात देण्यात आली. त्यामुळे एकंदर आता दालनांचं वाटप आहे, त्यामुळे महायुतीचे मंत्री लवकरात लवकर पदभार स्वीकारून आपल्या कामाला सुरुवात करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर नव्या मंत्र्यांना आता दालनांचं वाटप केलंय, त्यामुळे पदभार स्वीकारण्याचा मार्ग मोकळा झाला.